या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.
काय तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव प्रियंका वरुण पिंगळे, गाव कळंब.
व्यवसाय काय आहे तुमचा?
मी मेडिकलमध्ये नोकरी करते.
आता हे जे सरकार जे आहे ते महिलांना 1,500 रुपये महिन्याला देते, त्याबद्दल तुम्ही सरकारवरती समाधानी आहात का एक महिला म्हणून?
खूप समाधानी आहे, कारण का त्यांच्या माध्यमातून जे आम्हाला महिन्याला 1500 रुपये येतात ते त्या पैशातून जे काय महिला आहेत त्यांना हॉस्पिटलचा खर्च किंवा गोळ्यांचा खर्च किंवा जे काही त्यांचे किराणा वगैरे तो फार ते थोडीफार त्यांना मदत होणार आहे.
आता हे जे सरकार आहे हे निवडून येत असताना ह्या ज्या महिला आहेत जे ज्यांना यांचा लाभ मिळाला, हे सर्व मतदान करतील का? हे सरकार पुन्हा आणतील का ते?
हो, करतील ना, कारण पैसे चालू राहिले तर त्यांना फायदा होणार आहे ना, त्याच्यामुळे ते करतील मतदान.
एकंदरीत तर सरकारबद्दल महिला वर्गाची भावना काय आहेत?
भावना तर समाधानी ना, कारण का
म्हणजे वेळोवेळी महिला सुरक्षेचा मुद्दाही घेतला जातो विरोधकांकडनं, त्याबद्दल काय सांगतो?
सुरक्षितेचा.
कट कर. तुमचं नाव सांगा आणि कोणतं गाव आहे ते सांगा.
संतोष भालेराव, कळंब.
व्यवसाय काय करता?
शेती.
काय सांगा, हे जे जे सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे का किंवा शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे का?
आहे म्हटलं तर फायद्याचं आहे, तसं फायदा आहेच.
सरकार परत येईल काय?
हे 100%.
सरकार येईल. या सरकारमधलेच आमदार जे आहेत आपले दिलीपरावजी वळसे पाटील परत आमदार होतील?
होतील.
आमदार होते कोणत्या याच्यावरती आमदार होतील, मुद्द्यावरती आमदार होतील?
विकासाच्या मुद्दे होतील ना.
विकास केलाय तुमच्या कळंब गावात, काय काय विकास केलाय?
बरंच विकास, आता रस्ते आहेत, सगळे विकास झालेले आहे.
बदल होईल, लोकांमध्ये चर्चा आहे बदल होईल म्हणून.
तर लोकांचं प्रत्येकाचं वेगळं आहे ना.
तुम्हाला काय वाटतं?
मनाप्रमाणे मला नाही वाटत बदल होईल.
त्यावेळेस आमदार पुन्हा कोण होते?
दिलीप वळसेच.
बाकी सुरेश भोर असतील, देवदत्त निकम असतील, सुरेखाताई निघोट असतील, हे जे आता जे उमेदवारीसाठी पुढे आले लोक, यांच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे त्यांच्याकडे तर काय सांगता नाही येणार.
यापैकी कोणताच उमेदवार तुम्हाला भेटला नाही का?
नाही भेटलं.
तुमचा कसा कापला?
काल 480 रुपये कांदा.
कापला?
हां, काल 480 रुपये.
काय सांगाल, कांद्याला बाजार बरे?
हो, लय छान, एक एक नंबर कांद्याला बाजार आहे आता.
आता सरकारने निर्यात बंदी केली आहे कांद्याची, सरकारबद्दल काय सांगतो?
नाही नाही.
चांगलं केलंय का?
हो, निर्यातमध्ये नाही, कांद्याला एवढी बाजार लय झाली हो. खाणाऱ्यांचा पण विचार केला पाहिजे. 480 समाधानी आहे.
हा, हा.
आतापर्यंत 12, 13, 10, 12 रुपयांनी कांदा विकत होतो.
आता शेतकऱ्यांसाठी पैसे जमा होतात ते खात्यामध्ये, त्याचबरोबर वीज बिल माफी झाली त्याबद्दल?
वीज बिलाच्या बाबतीत आम्ही लय आनंदी आहे. आम्ही पहिल्यांदा म्हणायचं, आम्ही साधारणतः 20 वर्षापूर्वी म्हणायचं मग का पंजाबला लाईट बिल माफी, कृषीप्रधान देश, देशात पंजाबसारखं पाहिजे.
ती योजना आपल्या इथं अवलंबली. 5 वर्ष आम्हाला लाईट बिल फ्री, शेतकऱ्याला याच्यापेक्षा काय पाहिजे? बाकी आम्ही आमच्या पद्धतीने पिकून विकू.
सरकार येईल परत?
हा, परत येणार सरकार.
100%.
अहो, आलंच पाहिजे. याच्या सरकार का आलं पाहिजे? आम्हाला लाईट बिल माफ झालं ना 5 वर्षात शेतकऱ्याला लय झालं. आम्हाला बाकी काहीच नको. लाईट शेतीला वीज फ्री दिली ना, बास झालं. याच्यापेक्षा काहीच नको.
अरे सरकार परत यायचं म्हणतात तुम्ही, पण शरद पवारला जाणता राजा म्हणतात.
नाही, आता शरद पवार एवढ्या वरच्या लेवल आपण नाही बोलू शकत. हा.
सरकार परत आलं पाहिजे.
हा, सरकार.
दादा, काय सांगा?
कशाच्याबद्दल?
आता विधानसभा निवडणूक आली, कोण या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये कोण आमदार होते?
वळसे पाटील आमदार होते.
का बरं?
कारण 1989 सालापासून तर आज 2024पर्यंत वळसे पाटील साहेबांनी आंबेगाव तालुक्याचा कायापालट केलेला आहे. आंबेगाव तालुक्यात मग 1989 साली डिंभे धरण असेल, त्यानंतर शहर सहकारी बँकेची स्थापना केलेली असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांचा ऊस हा वेळेत तुटला गेला. आज 3200 रुपये भाव झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चांगले पैसे आलेले आहेत. 35 वर्षामध्ये ज्यावेळेस आमचं वय 10 वर्ष होतं त्यावेळेपासून त्यावेळेचा तालुका आणि आजचा तालुका खूप बदल आम्ही पाहतोय. ह्या बदलाचे साक्षीदार आम्ही आहोत. ह्यामध्ये मग आम्ही येताना आम्हाला खडीचे रस्ते असायचे, आता ते डांबरी झालेले आहेत. आमचा चौक हा आहे आपण पाहतोय. ह्या आमच्या गावामध्ये साहेबांनी 2.5 ते 3 कोटीची कामं केलेली आहेत. मग एवढी कामं केल्याच्या नंतर दुसरा माणूस का, हा सुद्धा आमच्या सारख्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे वळसे पाटील साहेब हेच ह्या तालुक्याचे नेतृत्व करतात. दुसरी गोष्ट, आम्ही वळसे पाटील साहेबांकडे अनेक विकास कामांच्या माध्यमातून किंवा खाजगी कामांच्या माध्यमातून, वैयक्तिक कामांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा वळसे पाटील साहेबांची काय ताकद आहे ही ताकद आंबेगाव तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला माहीत नाही. पण ज्यावेळेस आपण साहेबांकडं मुंबई या ठिकाणी जातो त्यावेळेस साहेबांची काय ताकद आहे ती महाराष्ट्रामध्ये का ज्यावेळेस साहेब उच्च तंत्र शिक्षण मंत्री असतील त्या खात्याचा कारभार साहेबांनी कसा केला, त्यावेळेस इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन कशी मिळत होती, आज इंजिनिअरिंग कॉलेजला गोरगरिबांच्या
एकंदरीतच वळसे पाटील साहेबांची तालुक्याला गरज आहे.
गरज आहे. उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना ऊर्जा खात्याचा आमच्या गावामध्ये पहिलं पायलट प्रोजेक्ट, सिंगल फेजचा पहिला पायलट प्रोजेक्ट आमच्या तालुक्यामध्ये केला गेला. त्यामुळे साहेबांची तालुक्याला गरज आहे, साहेबांना कळंबगावाला साहेबांची गरज आहे आणि महाराष्ट्राला साहेबांची गरज आहे. साहेब हे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, म्हणून साहेबच ह्या पुढच्या विधानसभेला साहेब जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील.
काय सांगा दादा, किती कांदा होता तुमचा यावेळेस? किती कांदा होता? कांदा किती होता?
कांदा होता 600-700 पिशव्या होता.
कसं गेलं?
हेच आता चालू आहे 450, 475 रुपये चालू.
समाधानी आहात?
समाधानी, भरपूर समाधानी.
सरकारविषयी काय सांगा?
सरकार काय हे हे चालू पाहिजे ना, आत्ता जे सरकार आहे ते चालू पाहिजे.
सरकारविषयी समाधानी आहात?
हो, भरपूर समाधान.
या ठिकाणी जे आताचे जे आमदार आहेत दिलीपरावजी वळसे पाटील महायुतीचे उमेदवार आहेत, काय सांगा, निवडून येतील परत?
हां हां. हां हां. हो, आलेच पाहिजे आणि तेच आलेच पाहिजे.